श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आज तुम्हाला गुढीपाडवा सणाचे महत्त्व आणि कसा साजरा करायचा, तसेच गुढीची पूजा कशी करावी, गुढीसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहेत, त्याबरोबर गोडधोड भोजन आणि कडुलिंबाचे सेवन आणि गुढीला साखरेच्या गाठी का बांधल्या जातात, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यंदा गुढीपाडवा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. तर गुढीपाडवा सणाचे महत्त्व आणि साजरा करण्याची पद्धत मी तुम्हाला आता सांगते. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा असे म्हणतात. याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा प्रारंभ मानला जातो. महाराष्ट्रात या दिवशी घरासमोर गुढी उभारून पूजा करून नव्या वर्षाचे स्वागत केले जाते. हिंदू शास्त्रानुसार या दिवशी भगवान ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली होती. तसेच या शुभदिनी आपण नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तसेच गुंतवणूक करण्यासाठी आणि नवी सुरुवात करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभकारी मानला जातो. या दिवशी पहाटे लवकर उठावे, बाहेर अंगणात रांगोळी काढावी. गुढीपाडवा आहे तर गुढीपाडव्याची छान अशी रांगोळी काढावी. त्यानंतर आंब्याची पाने आणि फुलांचे तोरण बांधावे. तर गुढीसाठी काय साहित्य लागेल? बांबूची काठी, चार ते पाच फुटाची अशी काठी घ्यावी. नवीन रेशमी वस्त्र, त्यामध्ये पिवळे, लाल किंवा केशरी यापैकी कोणत्याही कलरचे चालेल. फुलांचा हार आणि गंध, हळदी कुंकू, आंब्याची आणि कडुलिंबाची पाने, साखरेचा हार आणि तांब्याचा कलश, एवढे साहित्य आपल्याला गुढीसाठी लागणार आहे. तर गुढी उभारणी करताना बांबूच्या काठीला नवीन रेशमी वस्त्र व्यवस्थित गुंडाळा, त्याच्या मिऱ्या येतील अशा असे वस्त्र गुंडाळावे. त्या वस्त्रावर साखरेचा हार, फुलांचे हार आणि कडुलिंबाच्या पानांचा हार असे त्याला लावावे आणि काठीच्या टोकाला उलटा कलश ठेवावा.
अशा प्रकारे आपली गुढी तयार होते. नंतर गुढीची पूजा ही कशी करावी? गुढीची पूजा ही घरासमोर किंवा गॅलरीत गुढी उभी करून झाल्यावर गुढीला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलांनी सजवा. त्यानंतर धूप दीप त्याच्यासमोर लावावे. गुढीसमोर नैवेद्य अर्पण करावे. आता गुढीसाठी नैवेद्य कोणते तयार करायचे ते मी तुम्हाला सांगते. गोडधोड भोजन आणि कडुलिंबाचे सेवन. तर यामध्ये नैवेद्य करताना श्रीखंड, पुऱ्या किंवा गुळपोळी, पुरणपोळी, वरण भात इत्यादी पदार्थांचा समावेश नैवेद्यात केला जातो. तसेच कडुलिंबाची चटणी याला देखील गुढीपाडव्यामध्ये मान असतो. तर नाहीतर कडुलिंबाचे पान हे गुळासोबत खाण्याची प्रथा देखील असते. नंतर कुटुंबासह आरती करून प्रार्थना करायची गुढीची व मंत्रपठण किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. या दिवशी या मंत्राचे जास्त महत्त्व असते. तर गुढीपाडव्यामध्ये गुढीला साखरेच्या गाठी बांधण्यामागे काय महत्त्वाचे आणि धार्मिक कारण आहे तर आपण ते बघूया. साखर हा गोडवा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून नवीन वर्षाच्या प्रारंभाला गोडवा असावा, गोडवा यावा यासाठी गुढीला साखरेचा हार, साखरेच्या गाठी बांधल्या जातात. तसेच साखरेच्या गाठींमध्ये औषधी गुणधर्म असल्याचे मानले जाते. त्या आरोग्यासाठी लाभदायक असून सुखसमृद्धी आणि चांगले आरोग्य यांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे चांगले आरोग्य आणि चांगले सौभाग्य लाभते. तसेच पूर्वीच्या काळी गोड पदार्थ सहज उपलब्ध नव्हते, म्हणून साखरेच्या गाठी तयार करून या सणाला उपयोगात आणल्या जात होते. गुढीपाडव्याच्या दिवशी हा प्रसाद सर्वांना वाटला जात असे. तसेच जवळपास श्रीरामाचे मंदिर असल्यास साखरेची माळ श्रीरामाला आपण अर्पण करावी आणि गुढी उतरण्यापूर्वी तिची पुन्हा एकदा पूजा करावी. तिला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तिची पूजा करावी. अशा प्रकारे गुढीपाडवा हा सण आनंद, सौभाग्य आणि गोड सुरुवातीचे प्रतीक म्हणून आजही पाळला जातो आणि सर्वजण हा सण साजरा करतात. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.